माझे पूर्ण नाव भूमिका श्रावण Hadbade आहे आणि मी सावित्रीबाई फुले ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारे, गडचांदूरमध्ये शिकणारे विद्यार्थिनी आहे आणि माझा वर्ग अकरावी सायन्स आहे आणि माझ्या टॉपिकचे नाव विज्ञान आणि अंधश्रद्धा आहे. विश्वातील पहिले वैज्ञानिक, संपूर्ण जगातील गेल्या दहा हजार वर्षात प्रभावशाली विश्वमानवामध्ये प्रथम स्थानी असणारे मानवतावादी महामानव तथागत गौतम बुद्ध आणि ज्या मायमाऊलीच्या असीम त्यागामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे आज मी इथे भाषण देत आहे, त्या सावित्रीबाई फुले आणि जगातील मानवी प्राण्यांचे जीवन सुखमय करण्यासाठी आयुष्य वेचणारे, प्रसंगी प्राणाची आहुती सुद्धा देणारे अशा तमाम वैज्ञानिकांना मी विनम्र अभिवादन करते व आपल्या भाषणास सुरुवात करते. मेरे हुजरे में नहीं और कहीं रख दो, मेरे हुजरे में नहीं और कहीं रख दो, आसमां लाए हो ले आओ जमीन पर रख दो. ए प्यारे विज्ञान, जिंदगी हमारी कितनी आसान कर दी, ए प्यारे विज्ञान, जिंदगी हमारी कितनी आसान कर दी, अब वैज्ञानिक सोच की जिम्मेदारी हमी पर रख दो. मित्रांनो, समाजातील बुवा बाबांची पैदास कशी होते, अंधश्रद्धा कशी निर्माण होते यांचे विवेचन ज्योतिरावांनी शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकात केलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भराभर धर्मग्रंथ हीच या समाजातील अंधश्रद्धेचे मूलस्रोत आहे. धर्माला रूढी परंपरा कर्मकांड यापासून मुक्त करण्यासाठी शुद्ध मानवतावादी आशय शोधण्याची आणि अंमलबजावणी करून मानवी प्राण्यांची प्रगती करण्यासाठी विज्ञानाची अतिशय गरज आहे. यातूनच मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की युद्धावरून दोन सरदार होते. ते दोघेही युद्धावरून परत येताना दोघांचेही विश्रांती मंदिरात एका विश्रांती घेत असताना तिथे ठेवलेली एक भली मोठी ढाल त्या दोघांनाही दिसली आणि म्हणाला, पहिला म्हणाला, वा, संपूर्ण सोन्याने मढवलेली किती सुंदर ढाल दिसत आहे नाही? दुसरा लगेच उत्तरला, छे, सोन्याने मढवलेली नाही ढाल, तर चांदीने मढवलेली ढाल आहे. दोघांचेही भांडण वाढत गेले. माघार घ्यायला अर्थातच कुणीही तयार नव्हते. दोघांचीही तयारी नव्हती. शेवटी भांडण मुग्यांवरून गुद्द्यांवर आले आणि इतक्यात तिसरा माणूस तिथे आला आणि दोघांच्याही भांडणाचे कारण लक्षात आल्यावर त्याने दोघांनाही ढालीच्या एका बाजूस नेले आणि विचारले की हे ढाल कशाची आहे? दोघेही उत्तरले आणि म्हणाले, सोन्याची. की मग ढालीच्या त्या दोघांनाही दुसऱ्या बाजूस नेले आणि विचारले की हे ढाल कशाची आहे? दोघांनीही उत्तर दिले की हे ढाल चांदीची आहे. मग यात दोघांचेही काय चुकले होते?
त्या दोघांनीही ढालीची एकच बाजू पाहिली असल्यामुळे दोघांनाही त्यांची चूक कळली नाही. पण दोघांनीही ढालीची दोन्हीही बाजू पाहिली असत्या तर दोघांनाही त्यांची चूक कळाली असती. या कथेचा या ठिकाणी उल्लेख यासाठी केला आहे की समाजात असलेल्या मोठ्या अस्तित्वात असलेल्या अंधश्रद्धेच्या बाबतीत नेमके हेच घडत आहे. मित्रांनो, जिथे अध्यात्म संपते तिथे विज्ञान सुरू होते. नरेंद्र दाभोळकरांचे हे वाक्य आताशाच एकदम परफेक्ट ठरते. अगदी आत्ता आत्ताच एका वर्षापूर्वी पहिले अख्खे जग भयंकर अशा वैज्ञानिक जीवघेण्या कोरोना महामारीने त्रस्त होते. आपल्या भारताची तर अशी दुर्दशा झाली होती की या महामारीत जवळपास साठ लाख लोक या आजाराने मृत्युमुखी पडले होते. अख्खं जग या भयानक महामारीने भयंकर भयभीत असताना सुद्धा सर्व मंदिराचे दरवाजे बंद करण्यात आले होते. म्हणजे देवानेही हतबल होऊन मानवाकडे पाठ फिरवली होती. मानवाला मरणाच्या दारी सोडून दिले होते. देवाचे व धर्माचे तथाकथित पुजारी, बुवा बाबा यांपैकी धागे दोरे बांधून सर्व आजारांपासून मुक्त करण्याची आव आणणारे सर्वच एकामागून एक माया महामारीत भयंकर अशा वेदनांनी तडफडत तळमळत मेले. शेवटी या सर्व एकामागून एक अशा भयंकर बिमारीत तडफडत आणि तळमळत मेले. शेवटी मानवाच्या भयावह वेदनांनी भयंकर मृत्यूने व्याकुळ होऊन वैज्ञानिकच धरून आले आणि औषध शोधली, लस शोधली. वैज्ञानिकांनी कोरोनासारख्या जीवघेण्या आजारांपासून मानवाला वाचविले आणि लसींमुळेच आज आपण कोरोनाच्या पूर्वीसारखे सामान्य जीवन जगू शकत आहोत. आतापर्यंत जेव्हा जेव्हा इथले मानवी प्राणी संकटात आले तेव्हा तेव्हा इथल्या अंधश्रद्धा, कर्मकांड, देव दैवशक्ती, धर्म, बुवा बाबा यांपैकी कोणीही जगाला कवडीचीही मदत केलेली नाही. तर प्रत्येक संकटात विज्ञान आणि वैज्ञानिकांनीच मानव प्राण्यांची व या जगाला संकटातून मुक्त केले आहे. अख्खा जग या विज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर करून विकसित झालेले आहे आणि आपण मात्र देवाच्या व धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, मानवादी कर्मकांड करून धर्मदातीयता जोपासत आहोत आणि विकसित होण्याऐवजी अविकसित मार्गाकडे ढकलला जात आहोत. मित्रांनो, मला इथे आखरी म्हणावेसे वाटते की विज्ञान के बिना जिंदगी को कैसे गुजारे, विज्ञान के बिना जिंदगी को कैसे गुजारे. विज्ञान लाता है सिर्फ खुशियों के पिटारे, विज्ञान जिंदगी में लाता है खुशियों के पिटारे. विज्ञान की आंखों में सिर्फ इंसानियत है प्यारे, विज्ञान की आंखों में सिर्फ इंसानियत है प्यारे. विज्ञान लाता है जिंदगी में उन्नति के सितारे, विज्ञान लाता है जिंदगी में उन्नति के सितारे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.